Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh सर्वप्रथम सोलापूर शहरात मीटर टेस्टिंगची एजन्सी नव्हती आणि त्या मीटर टेस्टिंग एजन्सीसाठी आपण सोलापुरातून पुण्याला मीटर घेऊन जायचं, एक दिवस पूर्ण तिथं टेस्टिंग करून सर्टिफिकेट घेऊन येऊन पासिंग करायचं आणि जवळपास याला आपल्याला दीड हजार रुपये खर्च येत होतो. पण वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सर्वप्रथम या विरोधात निवेदन दिले, मग आंदोलनाचा इशारा दिला. कलेक्टर साहेबांशी बोलणं झाल्यानंतर आपल्याला पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये मीटर टेस्टिंग एजन्सी सोलापुरात आली. माझ्या आयुष्यात मी बघितलो, सोलापुराची कंपन्या बाहेर गेल्या, पण बाहेरून आज तगायत कोणतीही कंपनी सोलापूर आली नाही. पण वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने मीटर टेस्टिंग एजन्सी सोलापुरात आणली आणि आज जवळपास सोळा हजारपेक्षा जास्त रिक्षा चालकांना जे पुण्याचा फटका बसत होतं येणे जाण्याचं, ते कमी झालेलं आहे. हे महासंघाची पहिली उपलब्धी आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सर्वप्रथम बघितलंय की रिक्षा वाढलेले आहे, पण रिक्षा स्टॉप तेवढेच आहे. दोन हजार सात साली सहा हजार दोनशे रिक्षा होते आणि दोन हजार चोवीस साली सोळा हजार रिक्षा झाले, पण स्टॉप दोनशे एकोणचाळीसचे दोनशे एकोणचाळीस. वाहतूक शाखेचे पोलीस, तुम्ही गाडी थांबवले, स्टॉपचा बोर्ड दिसला नाही, तुम्हाला नो पार्किंगचं पाचशे ते दीड हजारपर्यंत दंड मारत होते. पण त्या विरोधात सर्वप्रथम वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने आवाज उचलला, सर्वे केले, स्टॉप जाऊन बघितले, त्यांचे स्टॉपचे जे रिक्षा चालक आहेत त्यांचे आधार कार्ड, लायसन घेऊन हे पूर्ण चौपन्न रिक्षा स्टॉपची यादी आर टी ओ आणि महापालिकेला सोपवली. त्यानंतर वाहतूक शाखा, आर टी ओ, महापालिकेचे अधिकारी संयुक्तरीती आमच्या एक पदाधिकारीला घेऊन चौपन्न रिक्षा स्टॉपचे सर्वे केले आणि आज जवळपास चौपन्न रिक्षा स्टॉप मान्यता प्राप्त झाले. हे महासंघाने केले. महासंघाला ज नवनवीन नियम निघाले, सरकारने नियम काढले, हिट अँड रन कायदा निघाला. Hit run hit and run कायदा निघाल्यानंतर मोठे चालकांमध्ये आणि रिक्षा चालकांमध्ये एक भीतीचं वातावरण झालं की आता कसं सात वर्ष शिक्षा, दहा लाख रुपये दंड हे चालकांकडे होऊच शकत नाही. तर त्यासाठी सर्वप्रथम सोलापुरात महासंघाने आवाज उचलला. हैदराबाद रोडला आम्ही अठरा किलोमीटरपर्यंत ब्लॉक केला, रोड जाम केला, हायवे जाम केलं. त्यामुळे आंदोलन एवढं चिघडलं की पूर्ण महाराष्ट्रात मग देशात ते आंदोलनचे चिंगारी एक मशाल म्हणून लागली. त्यानंतर फक्त पंचेचाळीस दिवसात मोदी आणि शाह यांनी दोघांनी जे कायदा बनवलं होतं ते रद्द केलं. हे महासंघाची भूमिका. महासंघाने वेगवेगळ्या वेळी आपले रिक्षा चालकांवर अन्याय होत असेल किंवा रिक्षा चालकांवर जे जप्तीची कारवाई होत असेल फायनान्सवाल्यांची, तर तसले फायनान्सवाल्यांना पण महासंघाने एक आंदोलनद्वारे आणि बँकेत घुसून, बजाज फायनान्समध्ये घुसून दहा रिक्षा सोडून घेतले. का म्हणजे ते अवैधरित्या दंड व दंड लावत होते. महासंघ आज अजून पण त्याचा पाठपुरावा करत आहे आणि फायनान्समध्ये जे जे रिक्षाचालक दाबले गेलेले आहेत, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, महासंघ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. महासंघाने सात वर्षापासून रिक्षाचालक कल्याणकारी योजनेसाठी पाठपुरावा करत होते आणि आचारसंहितेच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी कल्याणकारी महामंडळाची स्थापना केली, घोषणा केली आणि पन्नास कोटी रुपये त्यात तरतूद केली. पण जेव्हा महासंघाला असं निदर्शनास आले की पन्नास कोटी जवळपास बावीस लाख रिक्षाचालक महाराष्ट्रात आहे आणि त्याला डिवायडेड केले तर फक्त रिक्षाचालकांना सत्याऐंशी रुपये बसत आहे. सत्याऐंशी रुपयामध्ये आपला काय फायदा होणार? आणि महाराष्ट्राचे आय जी साहेब त्यांनी एक इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की ई चलन, फोटोशूट ई चलनमध्ये जवळपास दीडशे कोटी रुपये पेंडिंग आहे, भरलेले वेगळे, फक्त पेंडिंग दीडशे कोटी आहे. म्हणजे तुम्ही आमचा खर्च पण आम्हाला दिलेला आहे, आम्ही भरलेले तर अमाऊंट वेगळीच आहे, पण पेंडिंग दीडशे कोटी आहे आणि त्यामध्ये तुम्ही फक्त देतात पन्नास कोटी आणि म्हणतात की आनंद साजरा करा. महासंघाची मागणी आहे पाचशे कोटीची आणि महासंघ त्यावर ठाम आहे, पाचशे कोटीसाठीच ठाम आहे. महासंघ जोपर्यंत कल्याणकारी मंडळामध्ये पाचशे कोटीची तरतूद होत नाही तोपर्यंत महासंघ याचा पाठपुरावा करत राहणार. आणि आपण बघितलं असेल की आपल्याला आता जे एकदम टेन्शनवाली आपली जे रिक्षा चालकांची बाब आहे त्यामध्ये फोटोशूट का म्हणजे वाहतूक शाखेला एक हत्यार मिळालेला आहे तुम्हाला घाबरवण्याचा आणि तुमच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेण्याचा, ते म्हणजे ऑनलाईन चलन आणि फोटोशूट. फक्त असं फोटोग्राफर सारखं फोटो मोबाईल दाखवतात, तुम्ही थांबतात, काय झालं साहेब पाचशे रुपये द्या निघा, नाही तर फोटो काढतो. असे फोटो काढणाऱ्या अधिकाऱ्यांवर, ट्रॅफिकवाल्यांवर आणि हे फोटोशूट बंद करा यासाठी महासंघ सातत्याने पाठपुरावा करत आहे. मुंबई आणि पुण्यात आम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी, परिवहन मंत्रालय यांना निवेदन दिलेले आणि याच्या विरोधात एक मोठा लढा लढण्यासाठी महासंघ तयार आहे. याचबरोबर साहेबांनी सांगितले की घरकुल योजना, पेन्शन योजना यासाठी महासंघाने थोडीफार की फुल नाही फुलाची पाकळी म्हणून महासंघाने महासंघ बिनव्याजी सोसायटीची स्थापना केली. आता जवळपास त्याला आठ महिने झालेले आहेत. बिनव्याजी सोसायटीचा आता दहा हजारचा लोन चालू आहे. त्या सोसायटीमध्ये फक्त तुम्ही दोनशे वीस रुपये देऊन सभासद होणे, लोन मिळाल्यानंतर एक हजार रुपये त्याची फेड करायचं आहे. दहा महिने वीस महिने फेड आहे. तुमची पासिंग वगैरे क्लिअर होण्यासाठी महासंघ तुम्हाला एक पाऊल पुढे टाकतं, तुम्हाला पैशांनी मदत म्हणून हे बिनव्याजी सोसायटी बनवलेली आहे. आणि हे सोसायटी जे एकमेव आपला महासंघ आहे ज्यामध्ये बिनव्याजी सोसायटीचा काम चालू आहे. महासंघने प्रत्येक वेळी जेही निर्णय आले त्या विरोधात, जेव्हा रिक्षा चालकांचे किंवा चालकांच्या विरोधात जे सरकारने निर्णय घेतले त्याच्या विरोधात महासंघ लढासाठी तयार झाले. तुम्ही बघितलं असेल आता जे विलंब आकर, फिटनेस विलंब आकर पन्नास रुपये प्रति दिवस, त्याप्रमाणे जवळपास सेवन्टी पर्सेंट रिक्षा चालक ज्यांना ऐंशी हजारपेक्षा जास्त दंड बसलेला आहे, असे रिक्षा चालकांसाठी आम्ही एक एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले, निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले, प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन दिले, परिवहन आयुक्त यांच्याशी दोन तास मीटिंग घेतली. परि परिवहन आयुक्तांशी मीटिंग घेताना परिवहन आयुक्त साहेबांनी दोनच मिनिटात एकच स्पष्ट शब्द शब्दांनी आम्हाला सांगितले की हे निर्णय बदलू शकते फक्त दोन कारणाने, एक तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन याच्यावर अपील टाका किंवा सरकारवर दबाव दबाव टाकून केंद्र सरकारच्या निर्णयाची इम्प्लिमेंट करायला लावा. सुप्रीम कोर्टमध्ये जा जाण्याची परिस्थिती रिक्षा चालकांची नाही, का म्हणजे एक हिअरिंगसाठी कमीत कमी पाच लाख रुपये लागतात. सरकारवर दबाव टाकण्यासाठी आपण एक दिवस लक्ष लाक्षणिक उपोषण तर ठेवले आणि ते लाक्षणिक उपोषण यशस्वी पण झालं. जिल्हाधिकारी साहेबांनी बोलून आम आपलं निवेदन घेतले, आपली परिस्थिती काय ते ऐकून घेतले. त्यांचं म्हणणं होतं की हे विलंब आकार तुम्ही पासिंगला लेट का करतात, तुम्ही पासिंग वेळेवर गेलं तर तुम्हाला दंडच बसेल नाही. पण महासंघाचं बोलणं असं होतं की पासिंग वेळेवर करण्यासाठी व्यवसाय तेवढा द्या. तुम्ही जेव्हा दंड वसुली करण्याचा हे निर्णय करता करत असेल तर पहिले व्यवसाय वाढवा. आज जवळपास तीस टक्के स्क्रॅप गाड्या चालतात. ते स्क्रॅप गाड्यामुळे स्क्रॅप गाड्या वाहतूक शाखेचे पोलिसांनी पकडलं, पाचशे रुपये देऊन सुटसुटात निघून जातात. पण परमिटवाले वर्षाला दहा हजार रुपये कुठून आणायचे पासिंगसाठी?
स्क्रॅपला तर काहीच नाही. मग तुमच्या खाता तुमचे वाहतूक शाखेवाले जर त्यांना सोडले नसेल नसते तर आपला परमिट चालकां परमिटवाल्यांचा व्यवसाय वाढला असता. आणि जर व्यवसाय वाढला तर आपण पासिंग करूच, पण व्यवसायच वाढला नाही तर पासिंग कसं करायचं? त्यासाठी एक उपाययोजना काढा तुम्ही, मग तुम्ही दंड घ्या. आपलं बोलणं ऐकून घेतले, साहेबांना पण पटलं की बाबा हे जे सोलापूरची किंवा बाकीची शहरांची परिस्थिती आहे तिथं मे मेट्रो सिटी तिथले लोक वाहतूक शाखे पण तिथली कडक आहे आणि रिक्षा चालक पण वेळेवर पासिंग करतात. पण बाकीचे जे जिल्ह्यामध्ये मी जवळपास अठरा एकोणीस जिल्ह्यामध्ये हे केले आपले महासंघातर्फे अठरा एकोणीस जिल्ह्यामध्ये आंदोलने चालू आहे. आता उद्या उद्याच्याला पुण्यात आझाद रिक्षा चालक संघटना जे संलग्न आहे आपले महासंघाची, वीस तारखेला तिथं आंदोलन आहे. तर आपण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, पण यासाठी आपण एकच हे करायचं की आपल्याला सरकारवर दबाव टाकायचा असेल तर आपले नवीन पदाधिकारी, आपले जुने पदाधिकारी, आपले सभासद हे एकत्र या एकत्र येऊन हे लढ्याला यशस्वी करावं लागेल. आणि हे तर आपले महासंघाचे काम झाले, पण मी नवीन पदाधिकाऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपण जेव्हा पद घेते तर पद एक आपल्याला जिम्मेदारी असते. पद घेऊन फक्त ते लेटर आपल्या कपाटात ठेवून बसायचं हे नसतं. पद म्हणजे आपल्याला जिम्मेदारी. तुम्ही स्वतःहून जेव्हा जेव्हा जिम्मेदारी घेतलेली आहे तर आपल्याला जेव्हा पण महासंघ तुम्हाला बोलवील, आमचे पर्सनल कामाला कधीच महासंघ बोलवत नाही. महासंघ फक्त चालकांच्या हितासाठी, चालकांच्या कल्याणासाठी आणि चालकांवर जे अन्याय होत आहे ते अन्याय विरोधात लढण्यासाठीच फक्त पदाधिकाऱ्यांना बोलवणार आहे. आणि ते पदाधिकारी आपले सभासदांना, आपले जवळकी लोकांना घेऊन जर आंदोलन आंदोलनामध्ये सहभागी झाले तर नक्कीच आपलं आंदोलन यशस्वी होईल. आणि आपले जे पदाधिकारी, मला एक खात्री आहे की आपण रिक्षा चालकांच्या हितासाठी, रिक्षा चालकांच्या कल्याणासाठी जुडलेले आहे. तुम्ही फक्त रिक्षा चालकांचे आणि चालकांची समस्या सोडवण्यासाठी जुडले असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि हेतून तुम्हाला रिक्षा चालकांची एक भूमिका म्हणून तुम्ही समाजात निघणार. तर माझं बोलणं एकच आहे की महासंघ जे आहे, जसे सादिकबाईंनी सांगितलं की महासंघ संघटनामध्ये संघटना ज्यामध्ये विलीन होतात ते महासंघ. थोडक्यात मी स्पष्टीकरण देऊ की एक नदी आहे, ते नदी मिळून समुद्रात जातात आणि समुद्र म्हणजे ते महासंघ. आणि आपले नशीब आहे की आपण सोलापूरसारख्या छोट्या शहरात महासंघ उभारलेला आहे. का म्हणजे महासंघाचा फेडरेशनचा हे जे रिवाज होता ते फक्त मेट्रो सिटीवाल्यांनाच वाटत होतं की आम्हीच महासंघ बनवू शकतो, आम्हीच लढा लढू शकतो. पण सोलापूरसारखे लहान शहरामध्येही आपण महासंघ बनवले आणि जवळपास एकोणीस जिल्ह्यापर्यंत पोहोचलेले. थोडी मेहनत केली तर आपण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचू आणि प्रत्येक आर टी ओमध्ये आपला प्रतिनिधी नेमू. आज एवढं महासंघाबद्दल आपण एवढे पदाधिकारी आले.